नमस्कार शेतकरी आणि वृक्षप्रेमी मित्रांनो, आज मी ज्या विषयाबद्दल थोडक्यात सांगणार आहे तो तसं पाहिलं तर याच्यावर बरेच व्हिडिओ मी टाकले आहेत माझ्या यूट्यूबच्या मनोहर खके नावाच्या यूट्यूब चॅनलला गेला तर मिळतील तुम्हाला. सध्या आणि हा विषय मी गेल्या अनेक वर्षापासून मांडतो आहे की सध्या जे ग्लोबल वॉर्मिंगचे गंभीर समस्या निर्माण झाली आहे ती आहे हवेतला आर्द्रता, हवेतला ओलावा. या ओलाव्याच्या भरोशावरच संपूर्ण सजीवसृष्टी, नुसतं वनस्पतीच नाही, पिकं नाही, तर संपूर्ण सजीवसृष्टी चालत होती. आणि ती जी आर्द्रता होती, ओलावा होता हवेतला, तो जसं जसं ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम वाढत चालला आहे तसं तसं ते कमी होत चालला आहे. आणि आता तर अशी अवस्था आहे की पाऊस पडत असताना फक्त हवेत आर्द्रता दिसते, ओलावा दिसतोय. पाऊस थांबला की लगेच आर्द्रता कमी होते. याचा परिणाम असा होत चालला आहे की पाऊस थांबला की पूर्वी काय व्हायचं की हवेत आर्द्रता असायची, ती जमीन आपल्याकडे शोषून घेऊन जमिनीचं समतोल राखायची ओलाव्याच्या प्र याच्यात स जमिनीतल्या सजीवसृष्टीसाठी ते पाणी उपलब्ध व्हायचं. परंतु ग्लोबल वॉर्मिंगमुळे जसा पाऊस थांबतो तसा हीच क्रिया अगदी उलटी होत चालली. आता जमिनीतला ओलावा हवा बाहेर काढून घेते आणि याचा दृश्य परिणाम तुम्ही पाहाल की पाऊस था दोन तीन दिवस जरी थांबला, तुम्ही शेतात जा किंवा वृक्षप्रेमी किंवा बागप्रेमी जे आहेत त्यांनी जर आपल्या कुंड्यांमध्ये पाहिलं तर कुंड्यांना भेगा पडतात. याचंच तुम्हाला मी दृश्यरूप दाखवतो की आता ही इथे आमची गॅलरी आहे, तर ह्या गॅलरीत ही सगळी झाडं मी लावलेली आहेत. आता इथे पानांवर पाणी पडते, आताही पाऊस चालू आहे, गेले चार पाच दिवस झाले रोज पुण्यात पाऊस चालू आहे, परंतु एवढं असूनही ही कुंडी पावसात नाही आहे. तर इथे दिसेल तुम्हाला याला भे भेगा चालल्या आहेत बघा. हे आत्ता बाहेर पाऊस चालू असल्यामुळे थोडं तरी हे झालं आहे, तर ह्या भेगा सतत कुंड्या कुंड्यांना पडतायत. इथेही तुम्हाला दिसेल की इथं भेगा पडलेल्या आहेत, इथेही इथं पाऊस लागत नाही आहे, पण हवा याच्यातलं पाणी काढून घेते. तर हे तुम्हाला सगळीकडे आता अशा ह्याच्यात काय होणार आहे, हे झाडं वाळतील. आणखीन एक दृश्य परिणाम इथे मी दाखवतो की मध्ये दोन तीन दिवस पाऊस नव्हता तर लगेच याचा शेंडा वाळला आहे. वास्तविक आता हा पावसाळ्यातले दिवस आहेत, हा या मोगऱ्याच्या झाडाचा शेंडा वाळला आहे बघा इथे. नंतर मग खा खाली पाणी टाकून वरती स्प्रे केला. आता याच्यावर इलाज काय, शेतामध्ये तर एअर इरिगेशनसाठी रेनगन आहे, मायक्रो स्प्रिंकलर आहेत, पण बाग ज्या आहेत, ज्यांच्या छोट्या छोट्या बाग आहेत किंवा गॅलरीमध्ये झाडं आहेत, तर त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी एक साधा इलाज आहे. ही झाडं बऱ्यापैकी वाळली होती आधी, याला सगळ्याला वाचवलं आहे काय, तर अशी स्प्रे बॉटल तुम्ही पाहिली, तुमच्या प्रत्येकाकडे मिळेल किंवा मार्केटमध्ये काही महाग नसतं, हे आणायची आणि यांनी झाडावर पाणी नाही मारायचं, हवेत असं पाणी मारायचं. हवेत असा ओलावा संध्याकाळी जर केला तुम्ही तर ही सगळा ओलावा ही झाडं शोषून घेतात आणि हे झाडं पुन्हा जशाला तसे होतात.
यामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे की जसं आत्ता मी बॉटलनी वर पाणी टाकायचं, स्प्रे करायचं सांगितलं, तसं दुसरी एक काळजी घ्यायची आहे की सगळीकडे मल्चिंग करणं गरजेचं आहे. आता इथे बघाल तुम्ही, इथे मल्चिंग केलं नाही, इथे भेग पडली आहे आणि या बाजूला अर्धा मुद्दा मी ते ठेवलं होतं, या बाजूला मल्चिंग केलं, इकडनं बिलकुल भेग नाही आहे. याही याच्यात बघा तुम्हाला कुठेही भेग दिस दिसणार नाही, भलेही माती कोरडी आहे पण भेग नाही आहे याला, कारण इथलं मॉइश्चर एकदम काढून घेतलं जात नाही, कारण इथेही पूर्ण या कुंडीत मल्चिंग केलं आहे मी, ते इथे दिसेल तुम्हाला. आणि इथे या कुंडीत तर इथल्या इथे फरक दिसेल की इथं भेग नाही आहे, इथं भेग आहे. तर हे दोन मार्ग आहे त्याच्यासाठी, खतं औषधं हा मार्ग नाही आहे, त्याच्यासाठी मल्चिंग करून जमीन सगळी झाकून ठेवा आणि हवेत पाण्याचा फवारा मारा, आत्ता मी बॉटलनी दाखवला तसा. जर आता तुम्ही केवळ कुंडीत पाणी टाकत असाल तर झाडांची काहीही गॅरंटी नाही, हवेत ओलावा निर्माण करा, ज्याला मी म्हटलेलं आहे एअर इरिगेशन. हा एअर इरिगेशनचा कन्सेप्ट माझ्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ॲक्टखाली रजिस्टर झालेला आहे, तो तुम्ही कुणीही वापरू शकता, त्याला काही असं फार काही अवघड नाही आहे. तर हे दाखवण्यासाठी आज चोवीस ऑगस्ट माझा जन्मदिवस आहे, या निमित्ताने एक तुमच्यासाठी माझ्यातर्फे ही एक भेट म्हणेल मी की त्या दृष्टीने हा व्हिडिओ मी तयार केला आहे. सगळ्यांना धन्यवाद.